Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अमरावती येथून बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यासाठी अमरावती येथील गुरुकुंज मोझरी इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी बेमुद्दत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी व दिव्यांग अपंगसाठी व इतर मागणीसाठी महाराष्ट्र शासनाने यावर तात्काळ उपाययोजना करून सर्व मागण्या मान्य करावेत. आम्ही गांधीगिरीनुसार आंदोलन करत आहेत. जर सरकारनं लवकर मागण्या मान्य केले नाही तर भगतसिंगसारखं आम्हाला आंदोलन करावं लागेल, असं बच्चू कडू बोलताना म्हणाले आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र. बच्चू कडू यांचं अमरावती इथे अन्नदात्यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू झाले आहे. बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांनी अमरावती इथे जाऊन भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला आहे.
आम्ही दिसाने जरी कमी असन, पण जो आहे ना तो बाजी आहे, तानाजी आहे. जिथं असन तिथून वार करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं. जिस राख से बारूद निकलती है, उसे प्रहार कहते हैं.